महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी आपल्या संकल्पनेतून मुलांना मैदानी खेळांच्या प्रवाहात आणण्यासाठी चला खेळू या हे अभियान हाती घेतलंय. त्यासाठी अतिक्रमणे झालेले अथवा कचरा टाकण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या मैदानांचे आणि खुल्या जागा विकसित करण्याचं नियोजन आहे. मात्र यासाठी सी एस आर निधी उपलब्ध होत नसल्याने जिल्हा नियोजन समितीकडून पाच कोटी रुपयांच्या निधीची मागणी केली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महानगरपालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार महानगरपालिका प्रशासनाने प्रभागनिहाय शहरातील खुल्या जागा, आरक्षित भूखंड, गृहनिर्माण संस्थातील जागेंचा शोध घेऊन यादी तयार केली आहे. त्यानुसार तीनशे पंचवीस मैदाने समोर आली आहे. महानगरपालिकेच्या क्रीडा विभाग आणि झोन कार्यालयामार्फत या मैदानांचा शोध घेण्यात आला. यामध्ये जॉगिंग ट्रॅक, खुली जागा, मंदिरासमोरील जागा, व्यायामशाळा, उद्यानाच्या बाजूची जागा, गाळ्यांच्या बाजूची जागा तसेच व्यापारी संकुलाजवळील जागा, लहान मैदाने, मोकळ्या जागा, गृहनिर्माण संस्थांमधील जागांचा समावेश आहे. प्रभाग सात अंतर्गत सर्वाधिक एकशे सत्तावन्न मोकळ्या जागा समोर आल्या आहेत. सातारा देवळाई वॉर्डामध्ये मात्र सातारा परिसरातील छत्रपती शिवाजी क्रीडा संकुल, रबिया मशीद, आमेर नगर या दोनच जागा आढळून आल्या. देवळाई परिसरामध्ये एकही मैदान अथवा खुली जागा मिळाली नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. चला खेळू या या उपक्रमासाठी महानगरपालिकेने मैदानाची यादी तयार केली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पन्नास मैदानांचा विकास करण्यासाठी इच्छुकांकडून प्रस्ताव मागवले जाणार आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपताच प्रस्ताव मागवण्याची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे, अशी माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. चला खेळू या या उपक्रमासाठी सी एस आर निधी उपलब्ध होत नसल्यामुळे महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी जिल्हा नियोजन समितीकडे पाच कोटी रुपयांच्या निधीची मागणी करणार आहे. त्यासाठी प्रस्ताव तयार करण्यात आला असल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे.